हरिओम, नमस्कार. मी रुपाली, RupaliFashionमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी इथे बत्तीस साईज पेपर कटिंग तुम्हाला कटोरा ब्लाऊज दाखवणार आहे. तर इथे आपलं फुल पॅटर्न कटिंग करणार आहे बाही सकट. तर आता मी इथे तुम्हाला पूर्ण उंची आपली साडेबारा होती, तिथे अधिक एक इंच घेतलेले आहे मी, साडेतेरा पूर्ण उंची आहे. सव्वा पाच मी इथे शोल्डर टाकलेला आहे. गळा रुंदी सव्वा दोन घ्यायची आहे. तर शोल्डर पट्टी ज्याची ब्लाऊजची कुणाकुणाच्या अडीच असते तर त्यांना साडेपाच घ्यायचं आहे. तर कुणाची सव्वा दोन येते तर त्यांना सव्वा पाच. तर मुंडा पण मी इथे सव्वा पाच घेतलेला आहे. ज्या वेळेला शोल्डर सव्वा पाच येतं त्यावेळेला मी मुंडा पण सव्वा पाच टाकते. त्यानंतर आपला छातीचा जो भाग असतो तो आठ आलेला आहे, अधिक त्यात मी एक इंच केलेला आहे. तर तुम्ही पण जर तुम्हाला दीड इंच वाढवायचे असेल माया तर तुम्ही वाढवू शकता. तर मी इथे पुढील जी उंची गळ्याची असते ती मी टाकलेली आहे आणि त्याच्या पट्टीच्या साहाय्याने मी इथे बॉक्स तयार करून घेत आहे. तशा पद्धतीने तुम्ही पण बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता कशा पद्धतीने मी पट्टीच्या साहाय्याने आखून घेतलेले आहे. तुम्ही पण आखून घ्या, अशाच पद्धतीने तयार करून घ्यायचं. त्यानंतर इथे मी पावणा एक इंच घेतलेला आहे, गळ्यामध्ये पण पावणा एक इंच घेतलेला आहे. एक इंचही ठेवू शकता मुंड्याच्या आकारामध्ये. पुढील गळ्यामध्ये पण एक इंच किंवा पावणा एक इंच ठेवू शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. तर इथं आपला पाठीचा भाग पण निघणार आहे, यासाठी मी मुंड्यामध्ये दीड इंच पण टाकलेला आहे आणि आकार दिलेला आहे. त्यानंतर आपल्या छातीचा घेर आहे तो आठ आलेला, तर आपण कमरेपे कंबर घेर आहे तिथं छातीपेक्षा अर्धा इंच कमी टाकायचा आहे. तर मी इथे साडेसात टाकून त्यात अधिक एक इंच शिलाई मार्जिन केलेले आहे. तुम्ही इथे पण कमरेमध्ये दीड इंच जर तुम्हाला माया जास्त हवी असेल कमरेमध्ये तर तुम्ही दीड इंच टाकू शकता. छातीच्या घेरात पण दीड इंच वाढवायचा आहे आणि कमर घेरमध्ये पण दीड इंच वाढवायचा आहे. त्यानंतर मी इथे योगपट्टी काढलेली आहे. तर मी साडेतीनची योगपट्टी असते आपली, साडेतीन आणि अडीचची. तर मी आधी साडेतीन घेतलेलं आहे, त्यातच ॲड अडीच केलेला आहे आणि इकडल्या साईडला मी अडीच टाकलेला आहे जिकडं फिटिंग येतं त्या साईडला. तर अशा पद्धतीने मी त्या आखून घेतलेलं आहे. तुम्हालाही अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे आणि योगपट्टीचा आकार द्यायचा आहे. तर अडीच अडीच यासाठी असतं की आपल्याला योगपट्टीचा आकार देणं खूप सोपं पडावं. डायरेक्ट आपण आकार द्यायला गेलो तर येत नाही, म्हणून त्यासाठी आकारासाठी मी अडीच अडीच घेऊन आकार देते. तर इथे कटोरी पाच आहे, कुणाकुणाची साडेपाच पण येते बत्तीस साईजला, तर ह्यांची पाच आहे तर मी पाच ठेवलेले आहे. एका एकांना वाटतं की कटोरी मोठी वाटत्या तर पाचच ठेवा, कोण कोण म्हणतं साडेपाच ठेवा.
तर तशा पद्धतीने आपल्याला कटोरी ठेवून कटोरीचा आकार द्यायचा आहे. तर योगपट्टीमध्ये काय केले मी इथे अर्धा इंच कापड वाढवलेलं आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं, सॉरी कापड नाही पेपरावरतीच मी वाढवलेले आहे अर्धा इंच, का तर जेणेकरून कपड्यावरती आपण एकांबार विसरून जातो, जे नवीन असतात ते विसरतात. तर अशा पद्धतीने कमर कुठली साईड आपण आधी कटिंग करून घ्यायची आहे मुंडा. त्यानंतर बरोबर मध्ये पेपरचा जॉईंट आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला पाठीचा भाग निघावा यासाठी. तर मी इथे कट केलेला आहे. पाठीची जी आपली पूर्ण उंची पुढील जी टाकलेली आहे इथे बघू शकता, इथे मी योगपट्टी अर्धा इंच वाढवलेले आहे, त्याच्यामुळं पाठीचा भाग वाढता कामाचा नाही. तर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने जेवढा भाग मी योगपट्टीसाठी अर्धा इंच वाढवलं होतं तर मी इथे कट करून घेतलेलं आहे. तशा पद्धतीने घडीची पेपरची घडी आहे ती हे करून घ्यायची आहे तुम्हाला. आणि पाठीचा भाग बघा मी कशा पद्धतीने काढून घेतलेला आहे. योगपट्टी कशासाठी वाढवायची अर्धा इंच डायरेक्ट पेपरावरती, की जेणेकरून आपल्याला कपड्यावरती नाही लक्षात राहिलं तर आपण डायरेक्ट जरी हे केलं तरी चालते, कपड्यावरती ठेवून कटिंग केली तरी कमी पडत नाही. त्यानंतर मुंड्यामधला जो आकार एक्स्ट्रा अर्धा इंच होता तर तो मी कट करून घेतलेला आहे आणि पुढील भाग पण मी गळ्याची जी पुढील आकार दिला आहे तो पण मी कट करून घेतलेला आहे. तशा पद्धतीने तुम्ही पण कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला मेन जो कटर आहे छोटा तो मी इथे कट करून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे तुम्हाला बाही कशी काढायची तो पेपर जो मी राहिला होता शिल्लक तोच घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे बाहीची उंची होती पाच, तर त्यात मी अधिक पावणा एक इंच केलेला आहे. मुंडा सव्वा पाच होता तर अधिक तीन इंच केलेला आहे. अशा पद्धतीने बॉक्स करून घ्यायचा आहे आपल्याला बाहीला. तर इथे सव्वा एक इंच आणि अडीच इंचचा क्रॉस अशी रेष मारून घ्यायची आहे आणि बाहीचा जो आकार आपला असतो तो घ्यायचा आहे. बाहीचं पॅटर्न मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची मी इथे लिंक शेअर करतो, ते तुम्ही नक्की बघून घ्या. मी त्यात सविस्तर माहिती बाही कशी कटिंग करायची याची मी माहिती दिलेली आहे. तर अशा पद्धतीने मी इथे बाही आहे ती कटिंग करून घेतलेली आहे. इथे बघू शकता कशा पद्धतीने मी पेपर कटिंग करून घेतलेले आहे, तशाच पद्धतीने तुम्हाला पेपर कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे मोठी कटोरी कशी वाढवायची ते दाखवत आहे. तर इथे मी एक पेपर घेतलेला आहे, त्याच्यावरती छोटी कटोरी आहे ती ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर इथे आखून घ्यायची आहे कटोरी. आखल्यानंतर आपल्याला कटोरी कशी वाढवायची ते बघायचे आहे.
इकडल्या साईडला दीड इंच घ्यायचा आहे, त्या साईडला पण दीड इंच घ्यायचा आहे. दोन्हींचा मध्ये काढून घ्यायचा आहे. मध्ये काढल्यानंतर तिथे आपल्याला एक इंच टाकायचं आहे. त्यानंतर पट्टीच्या साहाय्यानं आपल्याला आखून घ्यायचं आहे. इथे मी आखून घेतलेलं आहे, तुमच्या लक्षात आलं असेल कशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे पाव पाव इंचाने असा गोल आकार आपल्याला कटोरीचा द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुमची कटोरी निघाली पाहिजे. तर आपल्याला जसा आकार दिलेला आहे तशाच पद्धतीने कटिंग करायचं आहे. तर तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. तर आपण इथे फुल कटोरी जी मोठी असते ती कटिंग करून घेतलेली आहे. पूर्ण जो बाहेरून राऊंड असतो तशा पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळंच तुम्हाला आता पॅटर्न दाखवत आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.